बाप्पाकडे हीच मागणी केली की महाराष्ट्रावरचं जे गुलामीचं पुढापुढे राजकारणाचं भ्रष्टाचाराचं महिलांच्या असुरक्षिततेचं जे काही विघ्न आहे ते दूर होऊ दे आणि महाराष्ट्रात लवकरच बळीराजाचं सर्वसामान्य मराठी तरुणाचं स्वाभिमानी सरकार हे येऊ दे हीच मागणी बाप्पाकडे काल जसं आपण पाहिलं दादांचं असेल बारामतीमध्ये कुठेतरी पोस्टर दाखले जाते था। था। तर त्यांच्या समर्थनात युद्ध अभिषेक घातलं जातं काय वाटतंय तो मला वाटतं मुळातच महायुतीच्या सरकारमध्येच ही एक वाक्यत्व नाही आहे ज्या काही योजना येतात या योजनांची नावं प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी येतात आपण बारामतीतला इन्सिडेंट सांगितला त्याच पद्धतीनं काल आपल्याच माध्यमातून वर्षा बंगल्यावरच्या ही गोष्ट पाहिली आणि वर्षा बंगल्याच्या देखाव्यातच एका उपमुख्यमंत्र्याचा फोटो नाही चा, चा, ले ले, ही गोष्ट आपल्याच माध्यमातून समोर आहे त्यामुळे ही एक वाक्यता नाही आहे आणि मुळात महायुतीच्या सरकारच्या एकूण भ्रष्ट कारभाराला महाराष्ट्रातली जनता पूर्णपणे कंटाळलेली आहे पूर्णपणे विठलेली आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेनं खरं तर निर्णय घेतला आहे कालही एक सर्व्हे समोर आला या सर्व्हेमध्ये महाराष्ट्राच्या जनमानसामध्ये महाविकास आघाडी आहे हे स्पष्ट झालेलं आहे आणि त्यामुळे ही जी कुरकूर आहे ही कुरकूर महायुतीचे उत्तरोत्तर आणखी आज शिवाजी महाराज न्यास सुरू झाला म्हणजे दिवसांची मार्ग विलासरावांच्या काळापासून खर तर चांगली गोष्ट आहे आपल्या महाराष्ट्राची कृष्ण आहे उशीर झाला की उशीर जरी झाला तरी सुद्धा एखादी चांगली गोष्ट होते त्याचं कायम कौतुक केलं पाहिजे त्याचं कायम त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि याबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचा केवळ जयघोष चालणार नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार हे जो शिव विचार आहे तो सुद्धा बनवण्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत हीच छत्रपती शिवाजी महाराजांना खरी आदरांजली असते यांनी एक ट्विट केलेली आहे ज्यामध्ये एक बारामती कार्यक्रम होत तर तिथल्या आमदाराला स्थानिक आमदाराला खासदाराला किंवा पवार निमंत्रण आहे तर सुनेत्र पवार यांचं नाव लिहिलं गेलेलं आहे सोबतच काही नेत्या मंदिरांचे देखील नाव आहे प्रोटोकॉल प्रोटोकॉल नुसार हे सगळी शासकीय पत्रिका छापलेली गेली आहे काय वाटतं दुर्दैवी हीच गोष्ट मागे सुद्धा जेव्हा मा बालेवाडी स्टेडियमला कार्यक्रम झाला लाटी बहीण योजनेच्या निधी वितरणाचा जो कार्यक्रम झाला त्यातही प्रोटोकॉल हा डावलला गेला तर हे आपण सगळ्यांनी बघितलं आणि या अशा पद्धतीने महायुतीने कितीही कोंबडं झाकण्याचा प्रयत्न केला तरी महाविकास आघाडीचा सूर्य उघोरशा राहणार